हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ. नवीन अशा व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर बघा आता एवढासा मोठा पाऊस पडलेला आहे बरं का. बघा बघा, मस्त मस्त म्हणत नाही पण भरपूर असं पाणी साचलं. झाडं तर अर्धे भिजून गेले बघा. आणि आणखी खेळा बघा, आवाज येतोय का माझा त्याच्यात? येतोय का? बघा एवढं मोठं पाणी आहे मस्त असं. तर एवढा पाऊस पडलाय ना, भरपूर पाऊस पडलाय. आणि जसं इथं कामाला आलो तसं आजच भरपूर पाऊस पडलेला आहे. तर तुमच्याकडे पाऊस आहे का नाही ते कमेंट करून सांगा. आणि तर ऐका ना, नाही ऐका तर ऐक बघ सगळी व्हिडिओ माझी. तर ऐका नाही तो या हो सगळ्यांनी गोल्डन गोल्डन चहा प्यायला या म्हणलं माय. लय घाण घाण पाणी आहे तरी हात लावते, उठतंय उद्या. काय बोला सर्वांनी पटापट कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला सांगा. इंस्टाला असेल तर फॉलो करा, यूट्यूबला असेल तर सबस्क्राईब करा. शिव्या काय देऊ नका फक्त. डायलॉग फेमस झाला नव्हता काय?
या पाण्यामध्ये
काय करायचं आता ह्याच्यात? होय का? मागव.
मागवा की तुम्ही, दिसू द्या मला. दिसतंय का?
दिसतंय की आहो.
मित्रांनो बघा हे पाणी कसं. मला सबस्क्राईब करा.
आलं का? हे झालं का?
हा दिसतंय दिसतंय.
स्वामी समर्थ.
पाणी प्यायला ये म्हणलं माय. मी तसं सांगणार आहे बरं का युट्यूबवर, परत तुमचा आवाज येईल बघा. परत म्हणू नका मला.
रस प्यायला या म्हणलं.
प्यायला ये म्हणलं माय मस्तपैकी. नाही नाही सॉरी बरं का.
जरा नीट करा की जरा स्टाईल फील मस्त. पाणी प्यायला ये म्हटलं का मा.
गोल्डन गोल्डन चहा प्यायला ये म्हणलं माय. काय म्हणते ते अजून ह्याला हो? हा रानातली माती वाहून आली मस्तपैकी कुत्र्याचं म्हणतं अजून काय काय म्हणता.
Green tea.
लय काय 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 नाही माय. ये गं माय गोल्डन गोल्डन चहा प्यायला. ऑल महाराष्ट्रात चहा भेटला नसेल तसला पे.
सर कुठं आहेत? सर सर कुठं आहेत?
नका सरांचा काढू. सर बघते युट्यूबला परत.